ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पंचकोनी गळा कसा मार्किंग करून शिवायचा ते तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे आहे ना हे छत्तीस साईजचं ब्लाऊज आहे. तर पंचकोनी गळ्यासाठी आहे ना इकडं खालच्या साईडने अडीच आणि वरच्या साईडने अडीच असं मार्किंग करून स्केलच्या साईडने साहाय्याने इथे आहे ना आखून घेतलं. आणि ह्याची गळ्याची उंची दहा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी असं टोटल साडेदहा घेतलं. आणि आता खालच्या साईडने ना तीन इंच घेऊन बाहेर आहे ना एक एक किंवा अर्धा इंच बाहेर घेऊन असा पंचकोनी गळा मी इथे हे करून घेतला, मार्किंग करून घेतला. तर हा आहे ना असं अशा पद्धतीने जर मार्किंग केलं ना तर खूप छान कोन निघतात आणि मस्त परफेक्ट असा पंचकोनीच गळा वाटतो. तर इथे आहे ना सर्व मार्किंग करून घेतल्यावरती कट करून घेतलं. तर अशा पद्धतीने हा पंचकोनी गळा कट झाला आहे. तर आता आहे ना आपल्याला इथे मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्ही पण असं जॉईंट करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी ना इथं आपल्याला पिना लावून घ्यायच्या आहे. पिना जर लावून घेतल्या ना तर अजिबात कापड हलत नाही आणि व्यवस्थित आपल्याला इथे शिलाई मारून घेता येते. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पिना लावून घ्यायच्या. तर इथे ना मी खालच्या साईडला पिन लावून घेतली आणि दोन्ही शोल्डरच्या थोडं खाली मधोमध अशा इथं पिना लावून घेतल्या. ह्यामुळे ना शिलाई इकडे तिकडे जात नाही आणि व्यवस्थित अशी शिलाई येते. आता इथे ना बरोबर पा पाच इंच गळा भरतो का ते आधी चेक करून घ्यायचं, नंतरच पिना लावायचं. तर इथं व्यवस्थित भरत होता पाच इंच आणि नंतर मग आहे ना इथं शिलाई मारायला घेतली. आता शिलाई बरोबर पाव इंचच घ्यायची, अजिबात कमी जास्त होऊ द्यायची नाही. आता ही जी शिलाई आपण मारतो ना त्यावरच आपल्या गळ्याचा शेप येणार आहे, त्यामुळे काळजीपूर्वक शिलाई मारून घ्यायची. आता इथे कोण्याजवळ आलं ना की टंचन उचलून घ्यायचं आणि नंतर मग खाली ठेवून परत शिलाई मारायची. जिथे जिथे कोणे आहेत ना तिथे आलं की टंचन उचलून फिरवून घ्यायचं, म्हणजे आपले कोणे व्यवस्थित निघणार आणि बरोबर पंचकोनीच दिसणार. त्यामुळे काळजीपूर्वक इथे शिलाई मारून घ्यायची, अजिबात घाई गडबड करायची नाही. तर इथे ना माझी पाव इंच सर्व शिलाई मारून झाली आहे. तर आता आहे ना इथे व्यवस्थित बरोबर पावणे इंच पाव पाव इंचाची शिलाई मारून झाली आहे. आता इथे ना कमरपट्टी लावण्याची गरज नाही आपल्याला. आता तर जशी शिलाई मारून घेतली तसंच इथे ना खालच्या साईडला पण शिलाई मारून घ्यायची. असं केलेलं ना केल्यानं आपल्याला कमरपट्टी लावायची गरज पडत नाही. दोन्ही पण मस्त असं फिनिशिंग सहित रेडी होतो आणि आपला वेळ पण वाया जात नाही. तर इथे ना वरच्या साईडने मी शिलाई मारून घेतली आणि इथं लगेच कमरपट्टीला पण शिलाई मारून घेतली. आता जे मेन फॅब्रिक आहे ना तर ते सुईचं ठेवायचं, नाहीतर घाई गडबडीत काय होतं आपण उलटंच ठेवतो आणि मग सर्व आपलं बिघडून जातं. त्यामुळे इथे आहे ना मी सरळ ठेवलेला आहे खालचा ब्लाऊजचा कापड आणि हा उलटा, तर व्हिडिओमध्ये दाखवलं तुम्हाला मी. आता आहे ना हे कट करून घेते. आता कट करताना पण व्यवस्थित कट करायचं, अजिबात अस्तर कट होऊ द्यायचं नाही, कारण आपल्याला आता इथे छोटे छोटे कट मारायचे आहेत. त्यामुळे आहे ना अजिबात अस्तरला कात्री लागू द्यायची नाही. बरोबर आपलं जे ब्लाऊजचं कापड आहे तोच कट करून घ्यायचा आणि जिथे कोना आहे ना तिथे हलकासं एक कट मारून घ्यायचा, जेणेकरून कोणे व्यवस्थित निघावा म्हणून. तर इथे आहे ना व्यवस्थित असं कट करून घेतलं आणि नंतर छोटे छोटे कट मारले. आता हे कट ह्यासाठी मारायचे की आपण ज्यावेळेस अस्तर फोल्ड करतो त्यावेळेस तो व्यवस्थित निघावा म्हणून. कात्रीने कट केलं की तो बरोबर आपला जसा गळा आहे तसं ते व्यवस्थित निघतं. आणि नंतर मग आहे ना हे असं उलटून घ्यायचं, म्हणजे आपला खालचा जो ब्लाऊजचा कापड आहे तो व्यवस्थित सरळ निघतो जसं आपण ठेवला आहे तसं. तर इथे ना आता हाताने प्रेस करून घ्यायचं व्यवस्थित आणि शिलाई मारायला चालू करायचं. आता अजिबात जो अस्तरचा कापड आहे ना तो वरी दिसता कामा नाही, त्यामुळे सावकाश व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची. तर वेळ लागला तरी चालेल, पण हळू व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची, म्हणजे अस्तरचा कापड वरती दिसत नाही, बरोबर ब्लाऊजचाच आला पाहिजे कापड. आणि मस्त छान अशी शिलाई मारून घ्यायची. तर शिलाई पण ना जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठी पण नाही येऊ द्यायची, बरोबर मीडियमच घ्यायची. तुम्ही जर नवीन शिकणार असाल तर पाच इंचाची पाच नंबरची जी टीप असते ना ती मारायची, जेणेकरून जरी आपलं काही चूक झाली तर पटकन आपल्याला शिलाई ही उसवता येईल. आणि जर व्यवस्थित आली तर मग त्या शिलाईवरती मग बारीक शिलाई मारून घ्यायची. तर इथे ना बरोबर कोण्याच्या तिथून मस्त छान शिलाई मारून घेतली. हळू सावकाश मारून घ्यायचं व्यवस्थित हाताने प्रेस करून. आता आहे ना इथे छान असा पंचकोनी गळा माझा छान असा व्यवस्थित शिवून तयार झाला होता बिना कॅनव्हास वापरता. तर तुम्ही इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये कसं दिसतंय. तर आता इथे ना लगेच <clears throat> आपलं कमरपट्टी न लावता कशी फिनिशिंग सहित रेडी होणार आहे ते पहा. तर इथे ना लगेच मग आता आपल्याला बॅक पा पार्ट आहे ना तो रेडी करायचा आहे. तर मग गळा झाला की लगेच इकडे शोल्डर, आर्मोल हे सगळं जोडून घ्यायचं आहे. तर हाताने प्रेस करून व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. आता इथे ना खूप काळजीपूर्वक शिलाई मारायची, कारण आपल्याला कमरपट्टी लावायची नाही.
त्यासाठी ना इथं फिनिशिंग व्यवस्थित आली पाहिजे. तर इथे पहा तुम्ही, मी हातानं प्रेस केलं तेव्हा अस्तर वरती जातं आणि खालचा जो कापड आहे मेन फॅब्रिक ते पण व्यवस्थित राहतं. त्यामुळे हळू सावकाश हातानं प्रेस करून घ्यायचं. आता जिथे मी तुम्हाला सांगितलं होतं कमरपट्टी आपल्याला नाही लावायची, फिनिशिंगसहित तिथे रेडी होणार आहे, त्यासाठीच इथे सावकाश असं मी अस्तर हळूहळू वरती सरकून शिलाई मारून घेत आहे, जेणेकरून अस्तर खाली दिसता कामा नये, कारण कमरपट्टी आपल्याला लावायची नाही. तर इथे खूप छान फिनिशिंगसहित इथे रेडी होत आहे हे कमर कमरची साईड पण आणि गळ्याची साईड पण. तर हळू सावकाश व्यवस्थित सर्व मारून घेतलं. आता मी तुम्हाला सांगितलं, जर नवीन शिकणार असाल तर पाच नंबरची तुम्ही टीप घ्या, जेणेकरून जरी चुकलं तर सर्व उसवता येईल. जर बारीक घेतली तर उसवण्यामध्ये खूप वेळ वाया जातो आणि ब्लाऊज पीस आणि अस्तर हे दोन्ही पण आपलं खराब होतं. त्यामुळे हळू सावकाश व्यवस्थित घ्या मारून शिलाई. आता इथे ना सर्व व्यवस्थित माझं शिलाई मारून झालं होतं जोडून. आता इथे ना शोल्डर आता इथे पावणे तीन भरणार, कारण अर्धा पा पाव इंच हे शोल्डरमध्ये आपलं गेलेलं आहे. तर इथं मस्त फि फिनिशिंगसहित इथे रेडी झालं होतं. आता उरलेला जो कापड आहे ना तो कट करून घ्यायचा. इथे पण काळजीपूर्वक कट करायचा, अजिबात अस्तर कट होऊ द्यायचं नाही. ही खूप महत्त्वाची टीप आहे, अजिबात अस्तरला कट पण लागू द्यायचं नाही, सावकाश हळू करायचं. आता इकडचं साईड कट करून झालं की दुसरं लगेच कट करून घ्यायची साईड. आता इथे ना लेस लावायची आहे पंचकोनी गळ्याला, तर ती कशी लावायची ते तुम्हाला मी दाखवते. आपले कोणे पण व्यवस्थित निघतील आणि लेस पण मस्त परफेक्ट अशी लागणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता खूप छान इथे पंचकोनी गळा इथे तयार झाला आहे, बिना कॅनव्हास वापरता. कॅनव्हास वापरून छान फिनिशिंग सहित रेडी होतो. आता इथे ना टक्स टाकायचे होते, तर टक्सची उंची आणि रुंदी साडेचार साडेचार घ्यायचं, उंची पण साडेचार रुंदी पण साडेचार. तर अशा पद्धतीने मोजूनच घ्यायचं, अंदाजे टक्स मारायचा नाही, नाहीतर मग ब्लाऊजची सर्व फिनिशिंग बिघडते आणि टक्स एक खालीवर होतो. त्यामुळे कधी पण मोजूनच टक्स टाकायचा. आता पाव इंच किंवा अर्धा इंच घेऊन इथं शिलाई मारून घ्यायची. खालून जी शिलाई आहे तर अर्धा इंच आणि वरून अशी मिळत मिळत आणायची, म्हणजे व्यवस्थित टक्स दिसतो आणि फिन फिटिंगला पण खूप छान हा ब्लाऊज बसतो. तर इथे ना एक टक्स मारून झाला, आता दुसरा टक्स मारत आहे. तर इथे पण असंच करायचं, अर्धा किंवा पाव इंच खालून शिलाई घ्यायची आणि वरतून आहे ना मिळत मिळत असं मारून घ्यायची बोटाने प्रेस करून. बोटाची पण काळजी घ्यायची, जेणेकरून नाहीतर जेणेकरून आपलं बोट सुईमध्ये जाऊ नये. तर व्यवस्थित असे माझे इथे दोन्ही पण टक्स फिनिशिंगसहित इथे रेडी झाले आहेत. तर खूप छान लुक येत आहे ह्या ब्लाऊजचा. आणखीन ह्याला एक लेस लावायची आहे, त्यामुळे ते आणखीनच सुंदर दिसणार आहे हे ब्लाऊज. तर आता ह्यासाठी ना मी गोल्डन कलरची लेस वापरणार आहे, कारण ज्याची बॉर्डर आहे ना ती गोल्डन आहे, त्यामुळे हे ब्लाऊजचं लुक खूप सुंदर येणार आहे. तर इथे ना मी ही लेस घेतली आहे, तर खूप शायनिंग आहे ही लेस.
तर आता पंचकोनी गळ्याला लेस कशी लावायची, तर जिथे कोण आहे ना तिथे परत टंचन उचलून घेऊन व्यवस्थित सावकाश इथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये मी दाखवते, टंचन उचलून घेतलं आहे आणि परत शिलाई मारायला चालू केले आहे. तर टंचन उचलायला वेळ लागन, आपला वेळ वाया जाईन ह्याची अजिबात चिंता न करता टंचन उचलून सावकाश अशी शिलाई मारून घ्यायची. तर आता जिथे कोण आला ना तिथे परत मी इथं टंचन उचलून शिलाई मारून घेतली. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही इथे शिलाई मारून घ्यायची. आता इथे दोन कोणे झाले, आता हा तिसरा शेवटचा कोणा आहे. आता पंचकोनी गळा म्हणलं की व्यवस्थित फिनिशिंग सहितच आला तरच तो ब्लाऊजला छान दिसतो, नाहीतर काहीतरी झालं की मग सर्व ब्लाऊजची फिनिशिंग बिघडते आणि डिझाईन नेमकी काय आहे ते पण कळत नाही. तर आता माझ्यासोबत बऱ्याच वेळेस असं झालेलं आहे, कारण मी करायला जाते एक आणि दुसराच गळा होऊन जातो. तर त्यामुळे ना काळजीपूर्वक व्यवस्थित असं फिनिशिंगसहित रेडी करायचं. तर इथे पंचकोनी गळा व्यवस्थित दिसत आहे. आता परत एक डबल टिप मारून घ्यायची आहे लेसला, जेणेकरून आपली लेस निघणार नाही आणि व्यवस्थित बसेल म्हणून मी एक परत डबल एक टिप मारून घेत आहे. डबल टिप मारल्यानं आपली लेस लवकर निघत नाही. आता इथे शिलाई तुम्ही बारीक घ्या किंवा मोठी घ्या, काही फरक नाही, कारण पहिली एक शिलाई मारून घेतलेली आहे. तर इथे ना खूप सुंदर असं हे पंचकोनी गळा आपला रेडी झालेला आहे. तर मी तुम्हाला आहे ना व्यवस्थित इथे तयार झाला आहे. तर मी आहे ना ह्याच्या ज्या बाह्या आहेत ना तर फुगा बाही शिवलेली आहे. तर खूप छान सुंदर असा लुक ह्या ब्लाऊजला आला आहे. तर तुम्हाला आहे ना मी सर्व स्टिच केल्यावरती दाखवते. तर इथे मस्त लेस पण व्यवस्थित बसली आणि मस्त फिनिशिंग पण आली आहे. तर आता माझं आहे ना पूर्ण ब्लाऊज शिवून झालं होतं. तर असं काही मी इथे लटकन लावून फुग्याच्या बाह्या शिवल्या आहेत. तर खूप सुंदर हे ब्लाऊज दिसत आहे. तर चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं कोणते साईजचं ब्लाऊज आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा, मी त्याचं माप काढून तुम्हाला देईल. तर चला मग इथेच एंड करते. हा व्हिडिओ कसा वाटला, उपयोगी वाटला का नक्कीच सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.